आ, आ, बार्शी शहर आपलं खूप मोठं आहे बार्शी शहरामध्ये दवाखाने आहेत हॉस्पिटल आहे मार्केट आहे या तीन महत्वाच्या गोष्टी आहेत त्याचप्रमाणे शहराचा विस्तार सुद्धा खूप मोठा आहे त्यामुळं बाहेरून येणाऱ्या लोकांची संख्या बार्शी जास्त आहे आजोबाचे तालुके परांडा आहे भूम आहे वाशी कळंब धारासूचे पण बरेच लोक दवाखान्यासाठी किंवा खरेदीसाठी येतात धाराशिव तुळजापूर येरमाळा असा हा जो पूर्ण पट्टा आहे ना म्हणजे मराठवाड्यातला पूर्ण पट्टा सगळा हा बार्शी अटॅच आहे त्यामुळं जेव्हा लोक एस टी येतात त्यांना दवाखान्यात जायचं किंवा मार्केट जायचं त्यावेळेस ते किराणा आटो करतात त्याचप्रमाणे आपल्या बार्शी शहरातले लोक त्यांना एका ठिकाण दुसऱ्या ठिकाणी जायचे तर ते सुद्धा आटो करतात काही जण स्पेशल आटो करतात काही जण शीतवरती जातात बरोबर आहे बार्शी शहर हे जवळपास म्हणजे जिल्हा असताना कशा पद्धतीचा आहे आपण आता आपल्या इथं कार्यरत आहे आणि तुम्हाला आम्ही काही सूचना देणार आहोत तुमची अडचणी पण समजून घेणार आहोत आणि तुम्हाला काही सूचना पण देणार आहोत तुमच्या अडचणी जसं आम्ही ऐकून घेतो तसे तुम्ही आम्ही ऐकून त्या पद्धतीनं तुमच्यामध्ये परिवर्तन केलं पाहिजे बदल केला पाहिजे त्या पद्धतीनं राहिलं पाहिजे तर तुम्हाला आम्ही म्हणजे तुमच्याबद्दल आमचा दृष्टिकोन जरा चांगला राहील सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की अनावश्यक जास्त भाडं तुम्ही आकारायचं नाही ठीक आहे तुमच्या तुमच्या सोबत लोक विश्वासानं बसतात बरोबर आहे विश्वासानं बसतात बाहेर गावत असतो त्यांना सगळ्यांना माहिती असेल की ते भाडे काय तर ते अनावश्यक जास्त भाडं जर आकारलं तर त्याला ते वाईट वाटतो बरोबर दुसरं प्रवाशांसोबत तुमची भाषण बोलणं जे आहे ते सौजन्यपूर्ण असलं पाहिजे चांगलं असलं पाहिजे काय काही काही जण उद्धटपणे बोलतात किंवा त्रास घेतात तर मग ते चुकीचं आहे तिसरा मुद्दा ज्या ठिकाणी तुम्हाला सोडायचं त्यांनी भाडं दिलेलं आहे त्यांना त्या ते ठिकाणी सोडायचं मी तिथं ॲटो जाऊ शकत नाही मी सोडणार नाही बसे, बसे बसा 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 आणि सोडताना तिथं जात नाही मी सोडतो इथून तुम्ही जा कसं जायचं असे तक्रारी येतात आमच्याकडे आणि काय तुम्हाला हे करत नाहीत पण असे प्रॉब्लेम होतात आणि हे करता तुम्हाला माहिती काय काय जण करत सगळेच नसतील पण काय काय जण करतात असं दारू पिऊन ऑटो कोणी चालवायचा नाही आणि आता ड्रंक अँड ड्राईव्हचे केसेस करणार आहेत जे कोणी दारू पिऊन ऑटो चालवत असं आजपासून कंटिन्यू चालू कारण एक ऑटो काल परवाच कोर्ट चौकामध्ये पलटी झालाय तुम्हाला माहिती आहे आम्ही रात्री त्याला शोधून आणलं आहे ते आले का कोण त्याला शोधून आणलं त्याच मेडिकल केलं आणि त्याच्यावर पंच्याऐंशी एशे पंच्याऐंशीचा गुन्हा दाखल करून टाकला विनाकारण दारू पिऊन गाडी चालवणं आणि प्रवाशांचा जीव धोका घालणं हे बरोबर नाही त्यानंतर तुम्ही सर्वांनी एक तुम्ही ॲटोवाले आहेत हे ओळखू येण्यासाठी प्रत्येक शहरामध्ये युनिफॉर्म आहे बरोबर आहे तुमचे <coughs> युनिफॉर्म असणं खूप गरजेचं आहे तुम्हाला बिल्ला आहे काही का युनिफॉर्म लावायचा आणि तो बिल्ला खिशावरती लावायचा लोकसुद्धा विश्वासानं बसतात ॲटोमध्ये मग आम्हाला सुद्धा कारवाई करताना ज्याच्याकडे युनिफॉर्म नाही आणि बिल्ला नाही लगेच आम्ही त्याला थांबून त्याच्यावर कारवाई करू शकतो म्हणजे त्याला परमिट नाही बरोबर ना परमिट नसणाऱ्या रोडवरती जास्त हे करता येणार नाही त्यामुळं ना, सगळं युनिफॉर्म शिवा पांढरा शिवा किंवा पांढऱ्यापेक्षा खाकी म्हणजे खाकी युनिफॉर्म गेला ना युनिफॉर्मवर असल्यानंतर लोक तुमच्याकडे जरा बहा वेगळ्या नजरे बघ तुम्ही बघा तुम्ही सिम्ही बसा आणि युनिफॉर्मवर बसा दोन ऑटो लावूया जो युनिफॉर्म बसलाय का त्याच ऑटोवाल्याला विचारते आम्हाला सोडावून देईल कारण का युनिफॉर्म आहे म्हणजे त्याचा रेकॉर्ड आहे त्याचं सगळं रेकॉर्ड पोलीस स्टेशनला आहे आरटीओ कड आहे हा माणूस आपल्याला त्रास देणार नाही किंवा धोका देणार नाही किंवा फसवणार नाही हा विश्वास प्रवाशांमध्ये असतो ठीक आहे त्यासाठी जास्त खर्च येत नाही तुम तुम्हाला आम्ही एखादं दुकान कन्सेशन मध्ये कापड द्यायला लावू तशी पण सोय करू आम्ही तुमची म्हणजे सर्वांची परिस्थिती हे बघा म्हणजे श्रीमंत असतो अशा नाही आठवाले कोण असतात सर्वसाधारण माणसं असतात म्हणजे आज आटो चालवला तर फायनान्सचे दोनशे गरीब गरीब होम गरी, मिनिस्टरला गरी, गरी दोनशे आणि दोनशे रुपये तुम्हाला खर्च आला बरोबर आहे का आज असते का नाही सध्या काय झाले की दोनशे रुपये होम मिनिस्टर एंट्री देत नाही बरं झालं अशी आहे परिस्थिती विचार तुम्हाला आहे का नाही जे असते ते सगळ्यांना माहिती आणि दोनशे रुपये मला घरी खर्चाला द्या तुम्ही दिवसभर काही करा तिकडं आणि दोनशे रुपये फायनान्स म्हणजे तुमचं जीवन हे कष्ट करून पोट भरण्याचं आहे त्याच्यामुळं चांगलं काम आहे तुमचं फक्त इमानदारीनं करा व्यवस्थित करा म्हणजे ह्या कसं असतं माहिती का तुम्ही जेवढं सौज नेते आणि शिस्तीत करणार तेवढं लोक तुमच्याकडं प्रेमानं आपुलकीनं बघणार विश्वासानं बघणार नाहीतर तुम्ही आपला कट मारलाय दाळी वाढवली काय तर कानात माळ्या मिळत आहे मग ते थोडस होतं का नाही म्हणजे आता आठवल्याला तसं राहावं वाटतंय जरा म्हणजे स्टाईल मार वाटते ना काय नाही पण तसं म्हणजे बघताना दृष्टिकोन म्हणजे त्यांना वाटतं अरे वा, हा काय आहे पण लेपवे मागू असं वाटलं पाहिजे तुम्ही ह्याच्यावर जर तुम्ही खाकी शर्ट घातला तर तुमच्याकडून लोकांना आदरण बघूया आलं कसं माझा म्हणण्याचा उद्देश तर तुम्ही खाकी ड्रेस प्रत्येक शिवून घ्या त्याच्यावर बिल लावा तुमच्या ऑटोचा नंबर हा व्यवस्थित ठेवा ठीक आहे ज्या जे ऑटो स्क्रॅप मध्ये गेलेले कोणाकोणाचे ऑटो स्क्रॅप मध्ये बँकेच्या पैसे काय काय झालं ठीक आहे ऐका प्रत्येक नंबर पहिला मुद्दा दुसरं जे ऑटोचा परवाना रद्द केलेला आहे किंवा ते मध्ये हे केलेला आहे तो ऑटो रोडवर नाही पाहिजे ते ऑटो आम्ही जप्त करणार पुढचा मुद्दा परवाना धारक ॲटोवाल्याने खाकीच धरून तो बिल लावायचा ला आणि व्यवसाय करायचा ठीक आहे क्षमतेपेक्षा जास्त बसू नका म्हणजे असं पण पाठीमागे तीन वाजवा चार वाजता दाटी वाटीनं पण फ्रंटशीटला बसून आला शीटला बसवल्यावर थोडासा प्रॉब्लेम होतो दिसतो पण आणि आम्हाला त्यावेळेस काय म्हणता येत नाही टाळता येत नाही आम्हाला केस करावा लागते तुमचं तीन चारशे रुपये पैकी मग केस मध्ये जातात पैसे तो दिवस तुमचा असा जातो त्यासाठी तुम्ही मिटिंग घेण्याचा उद्देश असा आहे की तुम्ही शिस्त राहत तुम्हाला तुमचाच पैसा वाचणार आहे आलं लक्षात